तर तुम्ही या आवाजावरूनच अंदाज लावला असेल की आपले पेपर डोसे अतिशय कुरकुरीत आणि पातळ तयार झाले आहेत. तर आपण रेशनच्या तांदळापासून हे पेपर डोसे एकसारख्या रंगावरती बनवणार आहोत. पेपर डोसा म्हणला की त्याच्या नावाप्रमाणे पातळ आणि कुरकुरीत असायला हवा. तर माझं तुमच्याकडे एक निवेदन आहे, माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा. चला मग आपण पटकन सुरुवात करूया. इथे मी तीन वाटी रेशनचे तांदूळ घेतले आहेत. आपण कोणत्याही वाटीने हे तांदूळ मोजून घेणार आहोत. शक्यतो तुम्ही जुनाच तांदूळ हे घ्या. आता ह्यामध्ये आपण भरपूर पाणी घालून हे स्वच्छ तांदूळ धुवून घेणार आहोत. ह्या तांदळामधले आपले काही स्टार्च असतात ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि ते तांदूळ थोडे काळपट पण असतात, त्यासाठी आपण चोळून हे तांदूळ तीन ते चार पाण्याने धुवून घेणार आहोत. आता यामध्ये आपण पाणी भरपूर घालून एक चार ते पाच तास भिजत ठेवून देणार आहोत. तुम्हाला जर जास्त गडबड असेल तर तुम्ही थोडं गरम पाण्यामध्ये ते तीन ताससुद्धा भिजवून घेऊ शकता. तर इथे मी त्याच वाटीने एक वाटी उडदाची डाळही घेतली आहे आणि अगदी दोन चमचे चणा डाळ घेतली आहे. चणा डाळीमुळे पेपर डोसाला रंग हा खूप सुरेख येतो आणि पाऊण चमचा यामध्ये मी मेथीदाणा घालणार आहे. आता ह्या पण डाळी आपल्याला दोन पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत. तर डाळी जास्त आपल्याला चोळून ह्या नाही धुवायच्या. तर यामध्ये आपण पाणी घालून हे पण डाळी आपण धुवून घेऊया. तर या डाळीमध्ये काही पीठ फर्मंट करण्यासाठी तत्व असतात, तर त्यामध्ये आपण जास्त हे चोळून धुवायचं नाही. तर यामध्ये आपण पाणी घालून हे भिजत ठेवून देऊया. आता हे डाळ तांदूळ आपण पाच ते सहा तास भिजत ठेवून देणार आहोत. तर पाच तासानंतर आपण पाहूया, तर डाळ तांदूळ आपले छान असे भिजले गेले आहेत. आता हे आपण बारीक करून घेणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला मिक्सर जारही लागणार आहे. तर या स्टेजला आपल्याला एक वाटी हे पोहे घ्यायचे आहेत. आपण कांदे पोहेला पोहे वापरतो ते पोहे आपल्याला जाड पोहे घ्यायचे आहेत आणि ते दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून एक अर्धा इंच त्यामध्ये आपल्याला पाणी ठेवून भिजत ठेवून दे द्यायचं आहे. म्हणजे आपले डाळ तांदूळ वाटूपर्यंत आपले पोहे छान असे भिजले जातील. आता आपण या डाळीतलं पाणी एका पातेल्यामध्ये काढून घेऊया. तर ह्याचं कारण मी तुम्हाला पुढे जाऊन सांगते.
तर आता आपण मिक्सर जारमध्ये डाळ ही आधी वाटून घ्यायची आहे. तर डाळ आपल्याला एकदम बारीक वाटूनही घ्यायची आहे, जितकी जमेल तितकी आपल्याला ती बारीक करायची आहे आणि त्याचमध्ये आपल्याला हे पाणी वापरायचं आहे. तर ह्याचं कारण असं की पीठ हे फर्मंट होण्यासाठी खूप मदत होते, त्यामुळे त्या उडदाच्या डाळीमध्ये काही तत्व असतात, तर पीठ हे फर्मेंट छान होतं. आता ही डाळ तां डाळ आपण वाटून घेतलेली एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर आता आपण तांदूळसुद्धा असंच बारीक करून घेणार आहोत. तर तांदूळ आपल्याला दोन बॅचेसमध्ये बारीक करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये सुद्धा तेच डाळीचं पाणी घालून आपण हे बारीक करून घेणार आहोत. तर असं मी दोन बॅचमध्ये तांदूळ हे बारीक करून घेणार आहे. तर दुसरी बॅचमध्ये मी ते आपले भिजलेले पोहे आहे ते ह्यामध्ये घालून हे सुद्धा मी असं बारीक करून घेणार आहे आणि ते पण आपण त्याच भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर ह्याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, अगदी घट्टही नाही आणि अगदी पातळही नाही. आपण इडलीसाठी जे पीठ करतो त्याच्यापेक्षा थोडंसं आपल्याला ते पातळ ठेवायचं आहे. आणि आता हे डाळ तांदूळाचं जे मिश्रण आहे बारीक केलेलं ते आपण एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे पीठ आपलं छान हे फर्मंट होईल त्यासाठी आपण हे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता पावसाळ्याचे दिवस आहेत तर पीठ हे फर्मेंट होण्यासाठी तर थोडा वेळ हा लागतो. तर त्यासाठी आपल्याला एक जाड शॉल घ्यायची आहे. आता हे झाकण ठेवून आपण एका कापडावरती किंवा तुम्ही शॉल कुठलंही कापड हे कॉटनचं घेऊ शकता, त्याच्यावरती हे भांडं ठेवायचं आणि चारी बाजूनी असं त्याला गुंडळून एक उबदार ठिकाणी एक बारा ते चौदा तासांसाठी ठेवून द्यायचं आहे. आता हे मी इथे चौदा ते पंधरा तास हे पीठ ठेवलं होतं, ओट्यावरतीच हे पीठ ठेवून द्यायचं आहे. तर आपण पाहूया पीठ आपलं छान असं फर्मंट झालं का नाही ते. तर तुम्ही पाहू शकता कालचं पीठ किती होतं आणि आज हे पीठ आपलं किती जास्त असं फुलून वरती आलेलं आहे. तर पीठ असं आपलं छान असं फुललं गेलेलं आहे. तर किती मस्त असं हे हलकं फुलकं झालेलं आहे. तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये पीठ हे फर्मेंट होण्यासाठी खूप हा जास्त वेळ लागतो. तर इथे मी या पिठामध्ये काल रात्रीच हे मीठ घालून ठेवून दिलं होतं, तर ते तुम्हाला दाखवायचं हे राहून गेलं. तर रात्रीच आपल्याला त्या पिठामध्ये मीठ घालून घ्यायचं आणि ते एकजीव करून आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आता इथे मी जितकं लागेल तितकं पीठ काढून घेणार आहे.
आता आपण गॅसवरती पॅन हे छान गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती ब्रशने हे तेल लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे ब्रश नसेल तर तुम्ही असं कांद्याने सुद्धा तेल लावून घेऊ शकता. आणि तव्याचं टेम्परेचर कमी करण्यासाठी आपल्याला त्याच्यावरती पाणी शिंपडून घ्यायचं आहे आणि एका कॉटनच्या कपड्याने ते स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. तवा आपल्याला जास्त हा गरम करायचा नाही आहे. तर इथे मी एक ते दीड पळी मधोमध सेंटरमध्ये पीठ घालून घेतलं आणि असं हलक्या हाताने गोल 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 आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. जितकं जमेल तितकं आपल्याला ते पातळ हे पसरून घ्यायचं आहे. म्हणजे पेपर डोसा अगदी आपला पातळ आणि एकदम कुरकुरीत तयार होईल. आता वरची बाजू छान अशी सोकल्यानंतर त्याच्यावरती आपण ब्रशने हे तेल लावून घेऊया आणि चारी बाजूंनी आपल्याला गोल गोल असं हे फिरवून पॅन तो पेपर डोसा छान असा शेकून घ्यायचा आहे. जर तुम्ही पेपर डोसा असाच काढायला गेला तर तो तव्याला चिटकून बसेल आणि तो मग आपला पेपर डोसा मोडून निघेल. आता हा पेपर डोसा एकदम सोनेरी रंग येऊ खालनं यायला लागला की तो आपल्याला काढून असा घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता हा पेपर डोसा एकसारख्या रंगावरती किती छान असा हा भाजला गेला आहे. तर तुम्हाला मी दुसरासुद्धा पेपर डोसा हा घालून दाखवते. तर दुसऱ्या पेपर डोसाला आपल्याला तेल लावायची अजिबात गरज नाही. तर इथे मी दीड पळी हे पीठ घेऊन असं गोल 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 हलक्या हाताने फिरवून घेतलेलं आहे. पेपर डोसा करताना तव्याचा टेम्परेचर हे कमी करणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण जर तव्याचं टेम्परेचर हे जास्त झालं की आपल्याला हवा तितका पेपर डोसा पातळ पसरवता येत नाही. आता हा पण पेपर डोसा मी चारी बाजूनी शेकून घेतला आणि तो सहजरित्या असा काढून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता हे पेपर डोसे मी असे दोन तयार करून घेतलेले आहे आणि आपण चटणी ही आधीच करून ठेवायची आहे. तर खोबऱ्याच्या चटणीसोबत आणि बटाट्याच्या भाजीसोबत हे पेपर डोसे गरम गरम खायला खूप मस्त अशी लागतात. तर असे हे पावसाळ्यामध्ये गरमागरम खायला अतिशय मस्त असे हे लागतात. तर माझी रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात, तुमचे अनुभव माझ्यापर्यंत नक्की कळवा. तर अशा नवीन नवीन रेसिपीसाठी जयश्रीज पारंपरिक रेसिपीजला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तर खात रहा, मस्त रहा. धन्यवाद.